पाकिस्तान हा आधीच बर्बाद झालेला देश आहे, त्याला काय बर्बाद करतायत तुम्ही, असं Raj Thackeray यांनी भारताकडून पाकिस्तानवरती करण्यात आलेल्या ऑपरेशन सिंदूरवरती नकारात्मक प्रतिक्रिया दिल्याचे पाहायला मिळाले. यावरती Gunratna Sadavarte काय म्हणाले पाहूया सविस्तर व्हिडिओ.
की Raj Thackeray, सिंदूरचा अर्थ त्यालाच समजतंय ज्याच्या घरी संस्कृती विचारामध्ये जिवंत आहे. सिंदूर ज्या बहिणीचं, ज्या आईचं, ज्या मुलीचं पुसल्या गेलेलं असतंय ना, त्या वेदना कळण्यासाठी अगोदर तुम्हाला हिंदुत्ववादी विचाराचं व्हावं लागतंय Raj Thackeray. आणि म्हणून जे काही डिफेन्सनं डिसिजन घेतला, जे काही डिफेन्सनं केलं, मला असं वाटतंय अत्यंत उत्तम केलं. आणि देश आज डिफेन्ससोबत आहे, देश आज मोदीजींसोबत आहे. त्या पुढेही जाऊन मला असं म्हणायचं आहे की Raj Thackeray ज्या प्रकारे व्यक्त होत गेले काही मुद्द्यांवर, त्यांच्या मुद्द्यांमध्ये, त्यांच्या वक्तव्यामध्ये देशप्रेम दिसतंय का? मला असं म्हणायचं आहे देशप्रेम महत्त्वाचं आहे Raj Thackeray. ज्या गोष्टी पाकिस्तानचा ब्रॉडकास्टिंग मिनिस्टर मध्यरात्री आंतरराष्ट्रीय एका इंग्रजी चॅनलवर येऊन जी भाषा बोलतो की ही सुरक्षा का नव्हती, FIR कसा उशिरा नोंद झाला, तीच भाषा Raj Thackeray बोल रहा है, Raj Thackeray बोल रहा है. मुझे ये नहीं बोलना Raj Thackeray मती मारे गई क्या, लेकिन Raj Thackeray विदेशात फिरून आल्याच्या नंतर ही कोणती पाकिस्तानी खाज आहे, मारले जातील. हा देश भारतीय संविधानानं चालतो, इस्लामिक राष्ट्र निर्माण करण्यासाठीचा हा देश नाही आहे आणि इस्लामिक वर्ल्ड निर्माण करण्यासाठीचा देश नाही आहे. ते कोणतं बेगडं प्रेम होतं का? आमचं तर म्हणणं आहे की सगळ्यांनी आपले धर्म जेव्हा राष्ट्र समोर येत आहे त्यावेळेस आपले धर्म आपल्यासोबत ठेवायचे असतात आणि राष्ट्रहितासाठी उभं राहायचं असतंय. मी तर म्हणतो सरकारला विनंती करतो की इतर धर्मीय ज्या प्रकारे राष्ट्र म्हणून, राष्ट्रहित म्हणून एकत्र उभे राहतात, त्याच प्रकारे मला असं म्हणायचं आहे की भारतातल्या आपल्याला माहिती आहे की काही शाळांमध्ये, मदरशांमध्ये, जसं कोकणामध्ये काय सापडलं, हत्यार सापडले, हे आपण बघितलेलं आहे. त्याच प्रकारचा मदरसा जो काय तो सई आपला तो सईद आणि तो हाफिज सईद आणि त्याच्या त्या मदरशामध्ये सुद्धा अशाच प्रकारची ट्रेनिंग होती. आणि त्या ट्रेनिंगच्या बाबतीमध्ये या भारतात, महाराष्ट्रात सुद्धा ह्या सगळ्या सेंटर्सला इथं आता धर्म म्हणून पाहायचा नाही, भारताचा संविधानाचा आर्टिकल 25 म्हणून पाहायचं नाही. इस देश के लिए अभी देश बोल के देखना है. आर्टिकल 25 धर्म का जो है तुमको अपने अपने धर्म के हिसाब से जीने की इजाज़त देता है, लेकिन जब राष्ट्रीय सुरक्षा की बात आती है तो राष्ट्र धर्म पहले होता है. आणि म्हणून जे काही सार्वजनिकरित्या ज्या काही काय म्हणतो त्याला आपण, ज्या शाळा आहेत, कोणत्या मदरसे आहेत, त्या मदरशांमध्ये तातडीनं महाराष्ट्र शासनानं व्हॉईस म्हणजे ऐकू येणारे म्हणजे कंट्रोल रूमला असे कॅमेरे फिट केले पाहिजे. काय तिथं चाललंय हे लक्षात आलं पाहिजे. त्याचबरोबर मॉस्कमध्ये सुद्धा, मस्जिदींमध्ये सुद्धा त्याच प्रकारची व्यवस्था निर्माण केली पाहिजे. कारण लक्षात ठेवा की ही देशाची सुरक्षा, देश अगोदर आहे, राष्ट्रधर्म अगोदर आहे. आणि मला त्याही पुढं जाऊन म्हणायचं आहे, Raj Thackeray कहाँ है विदेश से जाके आने के बाद? अरे भैया, दूसरे को सवाल करते हुए एक उंगली सामने करते हुए चार उंगली अपने तरफ होती है. कहाँ है पहलगाम पता नहीं है, बड़े आए शान पट्टी सिखाने को. बाजू के लोगों को पूछते हो पहलगाम में क्या क्या है, क्या है, क्या है, क्या है? ये कौन सी नीतिमत्ता है? हे नाही चालणार, हे बिलकुल हरगिज नाही खपवून घेतलं जाणार. त्याच्यामुळं मला हे म्हणायचं आहे की राष्ट्रीय सुरक्षा लक्षात घेता महाराष्ट्र शासनानं एक ॲडवायझरी जाहीर केली पाहिजे. कारण ज्या प्रकारे Raj Thackeray सारखे लोक बोलतात, त्याच प्रकारे ज्या काही ह्या चर्चा असतात ह्या आंतरराष्ट्रीय समुदायाकडे नेतात. त्याच प्रकारची चर्चा पाकिस्तानी मंत्र्यांनी जे आहे म्हणजे आंतरराष्ट्रीय एका इंटरनॅशनल एका चॅनलला बोलले आणि त्याच प्रकारे त्याच्यावर चर्चा घडवून आणली आणि त्यांनी सांगितलं, इव्हिडन्स तयार करायचा प्रयत्न केला की इंटरनल लोक, भारतातले लोक असं बोलतात म्हणून. हे तांदळातल्या खड्यासारखे Raj Thackeray सारखे ज्यांना राष्ट्रप्रेम.
पण ते म्हणतायत की तुम्ही म्हणताय राष्ट्रप्रेम कुठे गेलं, ते म्हणतायत की युद्ध हा पर्याय होऊ शकत नाही आणि पहलगाम हल्ला ज्यांनी केला, जे दहशतवादी आहे ते अजूनही सापडले नाहीत. अमित ठाकरे पण तेच म्हणतायत, मग त्यामध्ये गैर काय वाटतंय तुम्हाला?
अबे Raj Thackeray, इस्लामिक जग काय आहे माहिती आहे का? इस्लामिक जग कशाला म्हणलं माहिती आहे का? हा, इस्लामिक विश्व निर्माण करायला निघालेत, सर्व धर्माचा सत्यानाश करायला निघालेत. आणि मी तर म्हणतो पाकिस्तानमध्ये एक सुद्धा शिल्लक राहिला नाही पाहिजे.
सगळ्याचे
वकील Gunratna Sadavarte यांनी Raj Thackeray वरती चांगलाच हल्लाबोल केल्याचे पाहायला मिळते. Raj Thackerayच्या बोलण्यात देशप्रेम दिसतंय का? देशप्रेम पहिलं महत्वाचं आहे. ज्या गोष्टी पाकिस्तानाच्या ब्रॉडकास्टिंग मिनिस्टर मध्यरात्री पत्रकार परिषद घेऊन आंतरराष्ट्रीय चॅनलवरती येऊन जी भाषा बोलतात तीच भाषा Raj Thackeray बोलत आहे असं सदावर्ते म्हणाले. तर Raj Thackerayची मतं मारली गेली का? Raj Thackeray विदेशात फिरून आल्यानंतर त्यांना पाकिस्तानी खाज लागली असं ते म्हणाले.